अध्यक्ष महोदय, आता क्राईमचा पॅटर्न चेंज होतो अध्यक्ष महोदय, आणि पॅटर्न चेंज झाल्यानंतर सर्व आधुनिक व्यवस्था पोलीस दलामध्ये या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आपण आधुनिक व्यवस्था जर नाही केली तर पोलिसांची हतबलता किंबहुना यंत्रणेची हतबलता सातत्याने समोर येते आणि त्यातून गुन्हेगार हे मोकाट सुटतात. अध्यक्ष महाराज, खरं तर पोलिसांसाठी आपण आधुनिक वाहनं, आधुनिक तांत्रिक साधनासाठी निधी, गस्तीसाठी वाहनं हे देणं अत्यंत गरजेचं आहे अध्यक्ष महाराज. आणि हे सर्व आपल्या या पुरवणी मागण्यामध्ये अत्यंत स्पष्टपणे फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसत नाही अध्यक्ष महाराज. त्यासाठी पुन्हा एकदा एक भरीव तरतूद करावी अशा प्रकारची मागणी मी आपल्या माध्यमातून करतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, मी ज्या भागातून येतो त्या भागामधला जो काही पोलीस दलाचा आलेख मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करेन. माझ्याकडे 488 हा सर्वे नंबर आहे. या सर्वे नंबरमध्ये 300 क्वार्टर पोलिसांचे गेली 40 वर्षापासूनचे हे 300 क्वार्टर आहेत अध्यक्ष महोदय. आम्ही वारंवार मागणी केली की या क्वार्टरची दुरुस्ती केली पाहिजे, परंतु दुर्दैवाने अजूनसुद्धा त्या 300 क्वार्टरकडं सरकारचं किंवा गृह विभागाचं लक्ष गेलं नाही. त्या भागातली जनता, त्या भागातले पोलीस दल कोणत्या अवस्थेमध्ये जगतात अध्यक्ष महाराज. मी त्या भागामध्ये व्हिजिट केली, नाल्या, रस्ते वगैरे वगैरे सर्व अत्यंत दुरावस्था आहे. त्यामुळं तिथले 300 क्वार्टरमधलं काम, रामनगर पोलीस वसाहतीचं काम, PIच्या पुढच्या अधिकाऱ्यांचं जे क्वार्टर्स आहे त्या संदर्भातलं काम, या सर्व कामावरती लक्ष देण्याची गरज आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, माझ्या भागामध्ये तालुका जालना पोलीस स्टेशन आहे, कदीम जालना पोलीस स्टेशन आहे, सदर बाजार पोलीस स्टेशन आहे, चंदन झिरा पोलीस स्टेशन आहे, मौजपुरी पोलीस स्टेशन आहे. परंतु आता एका आरोपी पकडल्यानंतर अध्यक्ष महोदय, समजा कदीम जालन्याला आरोपी पकडला, चंदन झिराला आरोपी पकडला, इतर ठिकाणी आरोपी पकडला, तालुका जालन्याला आरोपी पकडला, तर सर्व आरोपी सदर बाजारामध्ये पाठवावे लागतात, कारण की एकाच ठिकाणी लॉकअप आहे. अध्यक्ष महाराज, या सर्व किरायाच्या इमारती आहेत. कदीम जालना ही इमारत इतर कुठल्या तरी विभागाच्या मध्ये टाकलेली आहे.
चंदनझिरा ही इमारत कुठल्या तरी एका ठिकाणी टाकलेली, विभागामध्ये टाकलेली आहे. तर अध्यक्ष महाराज, चंदनझिऱ्यासाठी तर आपण आता 5 कोटी 57 लाखाचा निधी दिला, त्याबद्दल गृहमंत्र्याची मी मनापासून आभार व्यक्त करतो. परंतु या इमारती, पोलीस ठाण्याच्या इमारती जागेसह उभा राहणं अत्यंत गरजेचं अध्यक्ष महाराज, कारण की या भागात ते आरोपी सदर बाजारामध्ये टाकायचे, मग नेताना आणताना त्यांना तिकडे ठेवताना कोण तपास करणार अध्यक्ष महाराज? तपासावर या सर्व गोष्टीचा परिणाम होतो, तपासावर परिणाम होतो आणि त्यामुळं तपास हा योग्य दिशेने होऊ शकत नाही. त्यामुळं या सर्व पोलीस स्टेशनला, त्यामुळं तालुका जालना, कदीम जालना, सदर बाजार, चंदनझिरा या आणि मौसपुरी या पोलीस स्टेशनला मोठ्या प्रमाणामध्ये निधी देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे या अध्यक्ष महोदय, स्वतंत्र मी मगाशी म्हणल्याप्रमाणे स्वतंत्र क्राईम युनिट हे सुरू करण्यासाठी आपल्याला निधीची आवश्यकता त्या भागात आहे, ती सुद्धा आवश्यकता तुम्हाला या ठिकाणी करून द्यावं लागणार आहे. ATMचा पद्धती, ATMचा फ्रॉड, ऑनलाईनचा फ्रॉड, या सर्व बाबीसाठी तुम्हाला सुसज्ज यंत्रणा उभा करून देणं अत्यंत गरजेचं आहे, अध्यक्ष महाराज.